बेलापूर विधानसभा परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी सुखद आणि आरोग्यपूर्ण विरंगुळा केंद्रात विविध सुविधा व विकास कामांचे भूमिपूजन सहसंपर्क प्रमुख रामचंद्र पाटील आणि माजी नगरसेविका रुचा पाटील यांच्या सातत्याने केलेल्या प्रयत्नांमुळे खासदार नरेश म्हस्के यांच्या निधीतून नुकतेच जल्लोषात पार पडले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. भविष्यात या ठिकाणी आरोग्य तपासणी, योग प्रशिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम, वाचनालय अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमाला माजी पक्षप्रमुख द्वारकानाथ भोईर, विजय माने, अजित सावंत, गिरीश उप्रेती, बालाजी चंद्र, सुरेखा गव्हाणे, गणेश पावगे, मनोज भोईर, देवेंद्र चोरगे, राजेश येवले, सूर्यकांत झेंडे, निहाल वासकर, भावेश पाटील, अभय पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष मारुती कदम, खजिनदार मुके, उपाध्यक्ष गव्हाणे यांनी रुचा पाटील आणि रामचंद्र पाटील यांचे विशेष आभार मानले. ज्येष्ठ नागरिक हे आपल्या समाजाची शिदोरी असून त्यांना सन्मानपूर्वक व सुरक्षित वातावरण मिळवून देणे हे आमचे कर्तव्य आहे, असे रामचंद्र पाटील यांनी सांगितले. रुचा पाटील यांनी हा प्रकल्प हे फक्त सुरुवात आहे, भविष्यात आणखी सुविधा आणि उपक्रम सुरू करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे, असे स्पष्ट केले. बाईट.
ज्येष्ठ नागरिकांनी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत, आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब हे संसदरत्न खासदार आहेत आणि ते निवडणुकीच्या वेळी त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमची जे जे काम आहेत ते आम्ही पूर्णत्वास नेऊ आणि त्यांनी तो शब्द पाळलेला आहे. आज निवडणुका होऊन किती दिवस झाले, लगेचच खासदारांनी त्यांच्या कामाला जी जी मागणी होती ज्येष्ठ नागरिकांची ती पूर्ण करण्यात ते यशस्वी झालेले आहेत. आणि ही ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राला ही त्यांची दुसरी भेट आहे आणि खरोखर त्यांचे कौतुक आणि अभिनंदन करावं असं वाटतं की आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे ते शिष्य आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी Navi Mumbai मध्ये कामाचा झपाटा लावलेला आहे आणि खरोखरच नवी Mumbai चा कायापालट खासदाराच्या निधीतून ते नक्कीच करतील याबद्दल आमच्या मनात बिलकुल शंका नाही.
विरंगुळा केंद्र जो आहे हा ज्येष्ठ नागरिक संघ, त्याच्यात 1300 सभासद आहेत. मला वाटतं Navi Mumbai मध्ये सगळ्यात जास्ती सभासद असणारं हे विरंगुळा केंद्र आहे आणि इथे खूप सारे कार्यक्रमही होत असतात, त्यामुळे त्यांना जागा अपुरी पडत असते. तशा त्यांच्या मागणीनुसार नरेश म्हस्के सरांनी, आमचे जे खासदार आहेत, त्यांनी आश्वासन दिलेलं की त्यांच्या जे काही मागण्या असतील ते पूर्ण होतील आणि एक वर्षाच्या आतच त्या मागण्या त्यांच्या खासदार निधीच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. या गोष्टीचा आम्हाला फारच अभिमान आहे आणि त्यांचे मनापासून आभार. आणि अशी अजूनही खूप सारी कामं त्यांच्या हातून घडतच राहतील, कारण असं त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे की नरेश म्हस्के सर त्यांची जे आश्वासन दिलेले आहेत ते नक्की पूर्ण करतील लवकरात लवकर आणि ज्येष्ठ नागरिकांच्या जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण होतील. आमच्या पक्षाने खूप सारे ज्येष्ठ नागरिक या संघाला, जसं मी म्हटलं की खूप सारे सभासद आहेत, त्यामुळे त्यांच्या मागण्या असतात आणि जागा त्यांना अपुरी पडते, कारण दर महिन्याला त्यांचे बर्थडेज असतात, विविध प्रकारचे कार्यक्रम असतात, तर एवढे सभासद असल्यामुळे ती जागा त्यांना अपुरी पडत असते. तर आमच्या पक्षाच्या मार्फतच खूप सारे त्यांच्या उपयोगी येणारे त्यांच्या मागण्या पूर्ण करतच असतात. तसंच नरेश म्हस्के सरही आता करत आहेत, त्यामुळे आम्हाला त्याचा अतिशय आनंद होत आहे.
कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी रामचंद्र पाटील व रुचा पाटील यांच्या कार्यांची प्रशंसा करत त्यांचा सत्कार केला. व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तम कनेजासह प्रिया यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.